उत्पादक शेतकऱ्याच्या मागण्यांसाठी गेले 4 महिने AR ऑफिसला, कलेक्टरांना, प्रांतांना आणि दुटेरीच्या सचिव चेअरमनांना निवेदन देऊन सुद्धा सचिव आणि चेअरमन या प्रशासनाला आणि शासनाला ऐकत नाही. ही गोष्ट खेदाची आहे. म्हणजे सचिव आणि चेअरमनांचा हात कुठं कुठंपर्यंत आहे, हा हात आता आम्ही शिवरांच्या भाषेत कापल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही. जोपर्यंत संविधानिक चौकटीमध्ये आम्हाला न्याय दिला जात नाही, जोपर्यंत चौकशी समिती नेमून दप्तर जमा केलं जात नाही, दप्तर जमा करून चौकशी समितीचा अहवाल येत नाही, तोपर्यंत हे आंदोलन आहे. त्यामुळे आम्ही आंदोलन एक दिवसासाठी करणार नाही. हे आंदोलन जोपर्यंत आमचे प्रश्न सुटत नाही तोपर्यंत हे आंदोलन आहे. म्हणून आम्ही वर पत्रे घातलेले आहेत, कारण आम्हाला बघायचं आहे प्रशासन आणि शासन याची ताकद महत्वाची आहे की जनतेच्या, शेतकऱ्यांची आणि दूध उत्पादकांची ताकद महत्वाची आहे, हे आम्हाला एकदा आता सांगायचं आहे. AR ऑफिसला आम्ही 2 वेळा भेट दिली, मात्र AR ऑफिसमध्ये आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिली. AR ऑफिसचे अधिकारी म्हणतात की लेखा परीक्षणाचा अहवाल आल्याशिवाय आम्ही चौकशी समिती नेमू शकत नाही. लेखा परीक्षण हे फक्त ऑडिटच्या पुरतं मर्यादित आहे, मात्र त्याच्या पलीकडं जोपर्यंत दप्तर जप्त होत नाही तोपर्यंत यातलं मर्म कळत नाही. यांनी परवा चोऱ्या केल्या, मागच्या 3-4 वर्षाच्या सह्या एकेका संचालकाच्या 36-36 सह्या घेतलेल्या आहेत, बरोबर ना? या 36-36 सह्या घेतलेला डॉक्युमेंट आमच्याकडे आहे. पूर्वी त्यामध्ये सह्या नव्हत्या, मात्र आता सह्या आल्या कुठून, असा आमचा सवाल आहे. आमचं म्हणणं काय आहे? आमचं म्हणणं काय आहे? जर तुम्ही प्रामाणिकपणे कारभार केला असेल तर तो कारभार तुम्ही हे दप्तर दाखवा, मग कळेल. 4-4 वर्ष संचालकांच्या सह्या न घेता मीटिंग घेणारी लक्ष्मी दूध डेअरी संस्था आहे. आमचं मत आहे की त्याचे मालक आम्ही खरे आहोत, तुम्ही मालक नाही. तुम्ही तिथं संचालक म्हणून, चेअरमन म्हणून, सचिव म्हणून तुमची नेमणूक केलेली आहे. मात्र असं कुठलीही गोष्ट न करता मंत्री महोदयाच्या आशीर्वादानं या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. त्यामुळे आम्हाला मंत्री महोदयाला पण सांगायचं आहे, तुमच्या बगल बच्चांना जरा सांगा, प्रामाणिकपणे कारभार करायला पाहिजे. दूध उत्पादक शेतकरी दिवसभर शेतात राबतो, राबल्यानंतर जनावर पाळतो आणि जनावर पाळून आपल्या रोजीरोटीसाठी दुधाचा व्यवसाय करतो. मात्र या गोष्टी असताना सुद्धा ज्यांनी एकदाही दूध घातलं नाही अशा लोकांना सभासद करून घेतलेलं आहे. मात्र दूध घालणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना मात्र सभासद केलेलं नाही. याचा पहिला आम्ही अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने निषेध करतो. दूध न घालणारा सभासद, दूध न घालणारा चेअरमन आणि दूध न घालणारा संचालक असं कुठून आणलेलं आहे? हे गणित कुठलं आहे? यांना कायदा वेगळा आहे का? हा सवाल आम्हाला करायचा आहे. दुसरी गोष्ट, या सगळ्या पातळीवर आम्हाला असं म्हणायचं आहे की जोपर्यंत या सगळ्या गोष्टीचा छडा लागत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार आहे का? त्यामुळं आम्ही आज प्रांत साहेबांना निवेदन दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय, एअर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे, आयुक्तांना निवेदन मेलवर व पोस्टानं पाठवलेलं आहे. त्यामुळे आमचं प्रांत साहेबांना सांगणं आहे, जोपर्यंत चौकशी समिती होत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही थांबवणार नाही. आणि नुसती चौकशी समिती न नेमता काल मर्यादेमध्ये या संस्थेचं दप्तर जप्त करून याची चौकशी झाली पाहिजे, हा इशारा देण्यासाठी आज मोर्चा काढला. आणि आता इथून पुढं आमचं बेमुदत हे आंदोलन सुरू झालं. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. लक्ष्मी दूध डेअरीतला भ्रष्टाचार थांबलाच पाहिजे,
थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे.
लक्ष्मी दूध डेअरीतला भ्रष्टाचार थांबलाच पाहिजे,
थांबलाच पाहिजे, थांबलाच पाहिजे.
ऑडिटचं ऑडिट झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
ऑडिटचं ऑडिट झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
चेअरमन व सचिवावर फौजदारी गुन्हा दाखल झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
चेअरमन व सचिवावर फौजदारी गुन्हा दाखल झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
इन्कलाब इन्कलाब
जिंदाबाद, जिंदाबाद.